पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त मलकापूर येथे सेवा पंधरवाडा अभियानाची सुरुवात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबर वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण मध्य मंडळात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा अभियान आयोजित करण्यात आले आहे. याचे औचित्य साधून आज 17 सप्टेंबर रोजी कराड दक्षिण मध्य मंडळामध्ये हुतात्मा स्मारक मलकापूर येथे स्वच्छता अभियान, जिल्हा परिषद शाळा शास्त्रीनगर येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच मोफत आयुष्मान कार्ड नोंदणी अभियान यशस्वीपणे राबविण्यात आले. या उपक्रमावेळी कराड दक्षिण मध्य अध्यक्ष राजेंद्र यादव, कराड दक्षिण मंडळ अध्यक्ष धनंजय पाटील, बापू जंत्रे, दिनेश रैनाक, शहाजी पाटील, संतोष हिंगसे, सतीश चांदे, सूर्यकांत खिलारे, अण्णासो काशीद, समीर तुपे, कृष्णा तुपे, अमित महाजन, राजू देशमुख, राजू डिंगणे, नंदाताई विभूते, डॉक्टर सारिका गावडे, भाजपा जिल्हा व तालुका पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबर हा जन्मदिवस. खरं तर गेले अनेक वर्षापासून देशाचे पंतप्रधान या उच्च पदावरती असूनसुद्धा पंतप्रधानांनी कधीही आपला वाढदिवस हा मोठ्या स्वरूपात साजरा न करता, मी या भारताचा एक नागरिक आहे आणि या नागरिकाच्या कर्तव्याप्रती संपूर्ण भारतीय जनता पार्टी व सर्व कार्यकर्त्यांना नेहमीच त्यांचा आग्रह असतो की हा वाढदिवस किंवा हे अभियान आपण करत असताना आपल्या देशातील नागरिकांच्या प्रती आपण सेवाभाव ठेवला पाहिजे आणि या सेवाभावातून स्वच्छता अभियान असेल, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, दिव्यांगांसाठी साहित्य वाटप असेल, असे वेगवेगळे प्रकारचे अभियान या सेवा पंधरवड्यामध्ये आपण सर्वांनी करावे.
आज आपल्या भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबर रोजी जन्मदिवस आणि आज या जन्मदिवशी आज आपल्या पंतप्रधानांनी एक संदेश दिला की आज या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलीही जाहिरातबाजी न करता, इतर कुठलंही एक कार्यक्रम न करता एक देशासाठी आपण सेवा देण्याचं काम करूया.